नमस्कार. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री अंबिका विद्यामंदिर तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या विद्यालयात सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एस एस सी शुभचिंतन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगली जिल्हा विभाग प्रमुख माननीय प्राचार्य श्री पी एल हाके साहेब, प्रमुख पाहुणे कडेगाव तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी माननीय श्री डी बी चिमटे साहेब, प्रमुख उपस्थिती माननीय एस आर बेडगे सर, संस्था माजी आजीव सेवक माननीय श्री सी व्ही पाटील सर, संस्था माजी सचिव विद्या समिती सांगली, ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री अभय कुमार मोहिते, माननीय श्री केशव मोहिते, शाळा समितीचे माजी उपाध्यक्ष माननीय श्री प्रमोद मोहिते, शाळा समिती अध्यक्ष माननीय श्री हनुमंत मोहिते, पोलीस पाटील माननीय श्री तानाजी मोहिते या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन संपन्न झाले. विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री व्ही आर पवार सर यांनी सर्वांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे सहशिक्षक श्री जी ए कोले सर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही आर पवार सर यांनी केले. विद्यार्थी मनोगत कुमारी सृष्टी मोहिते व सोहम मोहिते यांनी केले, तर शिक्षक मनोगत इयत्ता दहावीचे वर्गशिक्षक श्री डी एस कुंभार सर यांनी केले. प्रमुख पाहुणे कडेगाव तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी माननीय चिमटे साहेब यांचे मनोगत संपन्न झाले. शेवटी अध्यक्षीय मनोगत सांगली जिल्हा विभाग प्रमुख माननीय हाके साहेब यांचे संपन्न झाले. इयत्ता दहावीचे आदर्श विद्यार्थी म्हणून कुमारी वैभवी विजयकुमार मोहिते व सोहम संदीप मोहिते यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. तदनंतर इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या समवेत मान्यवरांनी फोटो देऊन त्यांना येणाऱ्या परीक्षेत शुभेच्छा दिल्या. शेवटी आभार प्रदर्शन विद्यालयाचे सहशिक्षक श्री एम पी गुरव सर यांनी मांडले. या कार्यक्रमास मार्गदर्शन म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही आर पवार सर यांचे लाभले. या सर्व कार्यक्रमाचे संकलन प्रसिद्ध विभाग श्री डी एस कुंभार सर यांनी पाहिले. पाहुयात या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे. धन्यवाद.
सर्व शिक्षकांच्या सहकार्यातून अनेक उपक्रम यशस्वीपणे अगदी सुरळीत सुरू आहेत. याच विद्यालयामधील एक विद्यार्थिनी इयत्ता दहावीमधील वैभवी मोहिते सत्र एकमध्ये आपल्या संस्थेमध्ये प्रथम आलेले आहे. याचबरोबर याच विद्यालयामधील एन एन एम एस याही परीक्षेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलेले आहे. खेळात सुद्धा यश मिळवलेले आहे, अगदी जिल्हास्तर, विभागस्तर. त्याचबरोबर चित्रकलेच्या ज्या परीक्षा असतात शासकीय, याही परीक्षेमध्ये जवळजवळ तीस पस्तीस विद्यार्थी आमचे ए आणि बी ग्रेडमध्ये आलेले आहेत. विज्ञान प्रदर्शनामध्ये तालुका स्तरावर सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी आमचं यश हे नेहमीच सातत्यानं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंवा असे सर्व अगदी बहुगुणी असणारे आमचे सर्व विद्यार्थी आहेत, अष्टपैलू विद्यार्थी आहेत. ग्रामस्थांच्या सहकार्यातून या विद्यालयाची भरभराट, भौतिक सुविधा ह्या मोठ्या प्रमाणावर इथं सुरू आहेत. गेल्या दोन वर्षामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणे ग्रामस्थांनी आर्थिक मदत देऊन आपल्या या विद्यालयाच्या परिसरामध्ये जे विद्यार्थी टॉयलेट, शिक्षक टॉयलेट, विद्यार्थिनी टॉयलेट किंवा हा जो या विद्यालयाच्या वरचा जो पत्रा आहे, हे सर्व ग्रामस्थांच्या मदतीनं आणि आपल्या संस्थेच्या निधीमधून प्रामुख्यानं झालेलं दिसून येत आहे. चालू वर्षामध्ये सुद्धा या विद्यालयामध्ये डिजिटल वर्ग करण्याचं काम सुरू आहे. चार वर्ग आम्ही पूर्ण केले सर. आणि त्याचबरोबर या विद्यालयामध्ये जे सर्व विभाग आहेत, संगणक विभाग आहेत किंवा वेगवेगळ्या उपक्रम राबवतो, ते सर्व अगदी यशस्वीपणे आमच्या इथं सुरू आहेत.
एस एस सी विद्यार्थ्यांसाठी शुभचिंतन आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बक्षीस वितरण चा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या हायस्कूलमध्ये काय कायापालट कायापालट केला पाहिजे या दृष्टिकोनातून सर्वच मंडळी सहकार्य करतात आणि त्या माध्यमातून तुम्ही या शाखेमध्ये मला वाटतं एक चांगल्या प्रकारचा कायापालट या ठिकाणी केलेला दिसतोय. त्यांनी मनोगत व्यक्त केली. त्या विद्यार्थ्यांनी आमच्या प्रत्येक अगदी शालेय पोषण आहारापर्यंतच्या मावशीपर्यंत उल्लेख करत असताना त्यांचं जे काही गुणगान आहे, त्यांनी केलेलं जे काम आहे हे काव्यरूपानं असू द्यात, शब्दरूपानं असू द्यात, या ठिकाणी उत्तमपणे मांडण्याचं काम केलं. मला त्यावेळेला जे विद्यार्थी बोलत होते त्यावेळेला असं वाटत होतं की आमच्या विद्यार्थ्यांमध्ये देखील एक काव्यकल्पना चांगल्या प्रकारे रुजवलेली आहे, एक विचार प्रकट करण्याची क्षमता ही आमच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये चांगली रुजवली गेलेली आहे. आणि म्हणजेच एक स्टेज डेअरिंग ज्याला म्हणतो, एक उत्तम प्रकारचं स्टेज डेअरिंग आणि चांगल्या प्रकारचं ज्ञान देण्याचं काम ह्या तोंडोली हायस्कूलमध्ये झालेलं मला दिसून येतं, शाळेमध्ये असलेलं मला दिसून येतं. यामध्ये सर्व ग्रामस्थांचाही सहभाग आहे, आमच्या विद्यार्थ्यांचाही सहभाग आहे. एक चांगल्या प्रकारे यश मिळवून देण्यासाठी हे सर्वच जण एक उत्तम प्रकारे प्रयत्न करतात. शिक्षकांनी देखील आपापल्या विषयामध्ये उत्तम प्रकारे एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन ज्याला म्हणतो ते मार्गदर्शन केलं आहे. पवार सरांनी आता आपल्या प्रस्ताविकेमध्ये सांगत असताना बोलले की सर आमचे दोन तीन क्लास जे आहेत ते डिजिटल क्लासरूम झालेले आहेत. सर गरज आहे डिजिटल क्लासरूमची. मी या शाळेमध्ये तपासणीच्या निमित्तानं आलो त्यावेळेला आपले विद्यार्थिनी मोहितेच का सर, वैभवी का वैभवी मोहिते ह्या विद्यार्थिनी पलीकडच्या बाजूला वर्गात बसले होते. त्यावेळेला त्यांना मी चार विद्यार्थी असे होते की सर हे बोर्डामध्ये येणारे असे विद्यार्थी आहेत. आणि त्यावेळेला वैभवीची मुलाखत घेत असताना तीन विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर मी कडेगावला तास लावलेला आहे, काय म्हणतात मी तोंडोलीत तास लावलेला आहे. आणि वैभवी म्हटली सर मी तास लावलेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तिला मी विचारलं तुला किती मार्क पडतील, तर नाईन्टी नाईन अबोव्ह मार्क पडतील असं तिचं मत व्यक्त झालं. मी तिचं खरखर कौतुक करतो. आणि ह्या वयामध्ये जर आपणाला अशी सेल्फ स्टडी करण्याची सवय जर आतापासून लागली तर या तोंडोली गावचे अनेक विद्यार्थी चांगल्या चांगल्या पोस्टवर गेल्याशिवाय वाचून राहणार नाही अशी मला निश्चित खात्री वाटते. आणि चांगल्या प्रकारचे विद्यार्थी या ठिकाणी शंभर टक्के घडल्याशिवाय राहणार नाही आणि घडलेले आहेत आणि पुढेही निश्चित घडतील. जसं कुंभार सरांनी व्यक्त केलं की या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांना आठवणी इथं सदैव तुमची शाळा आहे, एक मोठे व्हावे ही प्रत्येक पालकाची इच्छा असते, तशी आमच्या गुरुजनाची इच्छा असते. ज्या वेळेला आमचा विद्यार्थी एखाद्या मोठ्या पदावर जातो आणि त्या ठिकाणाहून परत या ठिकाणी आल्यानंतर तो नतमस्तक गुरुजींजवळ होतो, त्यासारखा अभिमान कुठलाही नसतो. आपणाला चांगले सहकारी मिळाले आहेत, चांगले विद्या चांगले शिक्षक मिळाले आहेत आणि शिक्षकांनी एक चांगल्या प्रकारे ज्ञानरूपी असं अमृत पाजलेलं आहे आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे एक माणूस म्हणून जगण्याची ताकद तुम्हाला या शिक्षणामधून दिलेली आहे. निश्चितच मला वाटतं एक चांगल्या प्रकारचे वैज्ञानिक शास्त्रज्ञ देखील तुमच्यातून होतील, एक चांगल्या प्रकारचे यश जे आहे ते यश संपादन करेल. इथं एवढंच नाही, फक्त बुद्धिमत्ता एवढाच विषय न घेता मला वाटतं सर्वांगीण विकास या दृष्टिकोनातून सर या लोकांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. खेळामध्ये विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थी आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचा विद्यार्थी या ठिकाणी चमकतो. म्हणजे यासारखे गुणसंपन्न विद्यार्थी घडवण्याचं काम या शाळेमध्ये केलेलं आहे. तर हेच काम आपण एक चांगल्या प्रकारे पुढेही निश्चितच चांगल्या प्रकारे कराल आणि माझ्या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना अजून चांगल्या प्रकारे पेपराचं लेखन होऊ दे आणि पुन्हा एकदा असाच कार्यक्रम या सर्व मंडळींना घेण्याची संधी येऊ दे आणि कुठंतरी आमच्या तोंडोली गावामध्ये नव्हे तर कडेगावमध्ये आपले सर्वांचे बोर्ड लागोत एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अध्यक्षपदावरून बोलत असताना आजच्या एस एस सी शुभचिंतन आणि पारितोषिक वितरणाच्या समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. आजचा हा दिवस आपल्या दृष्टीनं दुःखाचा, तर काही दृष्टीने विचार केला तर तो आनंदाचा म्हणावा लागेल. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालेले त्यांच्या दृष्टीनं त्यांचा गुणगौरव या ठिकाणी होणार आहे. आणि दहावीचे विद्यार्थी इथून आपणाला सोडून हा सगळा परिसर, ही शाळा, झाडं, वेली, फुलं, हे सगळं वातावरण, ही माती घेऊन आपण आपापल्या घरी गावी जाणार आहात आणि परत या वर्गामध्ये आपल्याला बसायला मिळणार नाही, याचं दुःख काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून आपल्या वतीनं व्यक्त केलं. शालेय जीवन हे अतिशय आनंदाचं असतं. आपल्या आयुष्यातला सोनेरी टप्पा म्हटलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाही, कारण याच वयामध्ये आपल्यावरती घरी आणि शाळेमध्ये सुसंस्कार केले जातात. जगाला तोंड देण्यासाठी, वावटळामध्ये सुद्धा आपण खडं उभं राहण्यासाठी आपल्यामध्ये ताकद, शक्ती भरण्याचं काम, ज्ञानरूपी शक्ती भरण्याचं काम ही गुरुजन मंडळी या ठिकाणी करत असतात. एकोणीसशे साठच्या सत्तरच्या दशकाच्या दरम्यान आपल्या गावामध्ये शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके आले.
त्यांनी ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षणाचा प्रसार हा ध्यास, हे ध्येय उराशी बाळगलं आणि कधी पायी, कधी बैलगाडीनं, कधी सायकलनं असं करत करत महाराष्ट्रातल्या तेरा जिल्ह्यामध्ये ज्यांनी आपली ज्ञानमंदिरं उभी करण्यासाठी तिथल्या असणाऱ्या गावकऱ्यांना सोबत घेऊन ज्ञानमंदिरं उभा केली. गेल्या अनेक साठ सत्तर वर्षापासून आपण या ज्ञान ज्ञानमंदिरामध्ये, या पंचक्रोशीच्या विकासामध्ये विवेकानंद शिक्षण संस्थेच्या या अंबिका विद्या मंदिर तोंडोलीचं योगदान हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लाभलेलं आहे. मित्रांनो, ते आपलं परमदैवत शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके. बघा, कोणताही पुरुष यशस्वी होण्यामागे स्त्री, त्याची या घरामध्ये असलेली त्याची पत्नी कारणीभूत असते. आणि तसंच बापूजींच्या या कार्याला ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं, खर्ची घातलं, वसतिगृहातील मुलांना स्वतःच्या मुलाप्रमाणे सणावाराला जेवू घातलं, खाऊ माकू घातलं, त्या आपल्या सर्वांच्या संस्था माता आणि समर्पिता सुशीला देवी साळुंके. त्याचबरोबर संस्थेला ज्यांचं नाव दिलेलं आहे ते स्वामी विवेकानंद आणि अखंड महाराष्ट्राचं, अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रती मी प्रथमतः नतमस्तक होतो. दहावीचा निरोप समारंभ, दहावीचे विद्यार्थी निरोप घेऊन या ठिकाणी आज निघालेले आहे. शिक्षकांनी तुम्हाला या सहा वर्षामध्ये भरपूर काही दिलेलं आहे आणि त्या बळावरती येणाऱ्या परीक्षेला सामोरे जात असताना तुम्ही पूर्ण तयारीनिशी त्यामध्ये आहे. पण लक्षात ठेवा, माणूस कितीही मोठा झाला तरी जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा आपल्या देशामध्ये कोणत्याही गावामध्ये जर तो कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्यरत राहिला तर तो आपल्या जन्मगावाला, आपल्या मातीला कधी सुद्धा विसरत नाही. हे वैशिष्ट्य आहे. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही गेला तर तोंडोलीची माती ही तुम्हाला कायम बळ देत राहणार आहे. मित्रांनो, ज्या शाळेमध्ये जन्मदात्री माता आणि संस्कार करणारी ही शाळा माता यांना मात्र कधी सुद्धा तुम्ही जन्मामध्ये विसरू नका. स्वीडनमध्ये या खाडे बंधूंचा एक अभ्यासक्रमाला धडा ठेवलेला आहे. अभ्यासक्रमामध्ये त्याची नोंद आहे. म्हणजे आपल्या भागामध्ये शिकलेले विद्यार्थी सुद्धा इतके मोठे होतात. ती परंपरा या गावाला फार मोठी आहे. आपल्यातला एक विद्यार्थी परवा डेहराडून या ठिकाणी पदवी घेऊन बाहेर पडला. मित्रांनो, या शाळेतील शिक्षकांना त्यांना ज्यांनी त्या शिक्षका ज्यांनी त्याला प्रेरणा दिली ज्यांनी त्या खेळामध्ये आवड निर्माण केली, ज्याने अभ्यासाविषयी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, त्या शिक्षकांना त्यांनी निमंत्रित केलं गेलं. ही घटना क्वचित घडते आणि म्हणून शाळा छोटी असली तरी चालेल, पण इथं असणारा शिक्षक वर्ग आणि तुम्ही सगळे गावकरी मंडळी आणि विद्यार्थी वर्ग चांगला आहे हे या निमित्तानं म्हणावं लागेल. मला सांगायला आहे की आपण आपल्या मातृशाळेला विसरता कामा नये. असतील दहावीचे दिवस पुन्हा कधीतरी गेट टुगेदर घेऊन पुन्हा अनुभवायला याल तर तो शिक्षकांना आनंद आहे, इतर विद्यार्थ्यांना आदर्श आहे. परंतु जात असताना या शाळेला सुद्धा त्या तुम्ही कर्तृत्ववान झाल्यानंतर मदत या ठिकाणी करा आणि आपल्या मातृशाळेला विसरू नका. जे होईल त्या पद्धतीने मदत, पैसा द्यायला पाहिजे असं काही नाही आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी एखादा तास घेऊन आमच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन जरी केलं तरी सुद्धा फार काही तुम्ही दिलं असं या ठिकाणी संस्थाने आम्ही सगळेजण समजतो. ही वैभवी मला माहिती आहे, आम्ही विभागाचा निकाल पाहत असताना पवार सर तो निकाल आम्ही पाहिला चिमटे साहेब, त्यावेळेला संपूर्ण विभागामध्ये वैभवी पहिली आहे. आणि खरंच यावर्षी संस्थेमध्ये विभागीय पातळीवरचं पहिलं बक्षीस सांगली जिल्ह्यातून, सांगली विभागातून वैभवी ते प्राप्त करेल अशी मला खात्री वाटते आहे. त्या वैभवीला आणि तुम्हा सर्वांना सुद्धा या परीक्षेच्या निमित्तानं या दहावीच्या परीक्षेमध्ये सुयश चिंतितो. आपल्या पुढच्या आयुष्यासाठी, आपल्या वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा देतो. मला बोलवल्याबद्दल, माझा सन्मान ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी केल्याबद्दल आपणा सर्व सदस्यांना, गावक्या, गाव, गावकरी मंडळींना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय बापूजी.
म्हणून त्यानं काम पाहिलेलं आहे. त्याचं विद्यालयाला पुढचं आयुष्य जगण्यासाठी महत्वपूर्ण ठरते. आमच्या विद्यालयामार्फत त्याचबरोबर महाराष्ट्र स्टेट सोनताटे, नंतर पृथ्वीराज संजय मोहिते ग्रेड मिळवलेली आहे. परीक्षेमध्ये बी ग्रेड मिळवले अनुष्का सं आणि
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा.
मिथाली विजय. यानंतर जिल्हा स्तरावर प्रति प्रशस्तीपत्रक आणि शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती धारक पत्रक आणि अभिनंदन स्वीकारावं मार्फत आणि गावामार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे महानगर राज विकास मोहिते या प्रथम क्रमांक आलेला आहे. यानंतर प्रथम क्रमांक आणि मुलींच्या.
द्वितीय क्रमांक वेदांत ताबा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनमध्ये.